श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार. श्री स्वामी समर्थ म्हणतात, कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे काही प्रभावशाली उपाय तोडगे पाहणार आहोत, जे केल्यावर तुमच्या मनातील सर्व भीती, संकटे, अडचणी कायमची दूर होतील आणि मन प्रसन्न होईल, वातावरण शुद्ध होईल आणि जीवनात तुम्हाला पाहिजे ते सौख्य लाभेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रोज सकाळी उठल्यावर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप नक्की करा, त्यामुळे मन तुमचं शांत राहते. श्री स्वामी समर्थांचे फोटो घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावा, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. प्रत्येक गुरुवारी चिंतन किंवा नामस्मरण स्वामी समर्थ यांचं करा, त्यामुळे जीवनातील अडथळे, संकटे दूर होतात. दर सोमवारी सफेद फूल स्वामींना अर्पण करा, त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी येते. दुधात कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला टिळक लावा, त्यामुळे जीवनातील संकट, भीती दूर जातात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी दान करा, त्यामुळे पितृदोष शांत होतो. स्वामी समर्थांचा आरती संग्रह दररोज न चुकता वाचा, त्यामुळे मनाला तुम्हाला एक स्थैर्य मिळतं. स्वामी समर्थ यांच्या मंदिरात प्रत्येक मंगळवारी फूल अर्पण करा, त्यामुळे नकारात्मक शक्ती दूर राहते आणि तुमचं मन शांत राहतं. रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ हा नाम स्मरण उच्चारत झोपा, त्यामुळे तुम्हाला वाटलेली भीती दूर होते आणि झोप खूप चांगली लागते. घरात स्वामींचं नामस्मरण चालू ठेवा, त्यामुळे वातावरण शुद्ध, आनंदी आणि पवित्र राहतं. स्वामी समर्थांची फोटो किंवा फ्रेम सतत उजवीकडे ठेवा, त्यामुळे तुम्हाला कामात यश मिळत जाईल. स्वामींच्या नावाने नामजप किंवा एखादा सप्ताह आयोजित करावं, त्यामुळे घरात समाधान येतं.
प्रत्येक शनिवारी स्वामींच्या मूर्ती पुढे दीप लावा, दुःख त्यामुळं कमी होतं. स्वामींचं नमन रोज सकाळी करा, त्यामुळे आरोग्य सुधारतो. गुरुवारच्या दिवशी सौम्य आवाजात भजन लावा, त्यामुळे मन प्रसन्न राहतं. स्वामी समर्थ त्रिसूत्री मनात ठेवा, त्यामुळे आयुष्य तुमचं सुखकर होतं. अडथळ्यांच्या वेळी स्वामींचं नामस्मरण, दत्त महाराज यांचं जप करा, त्यामुळे तुम्हाला जीवनात आलेली संकटे दूर होतील आणि तुम्हाला योग्य तो मार्ग भेटेल. स्वामींच्या मंदिरात साप्ताहिक सेवा द्या, त्यामुळे कर्मशुद्धीकरण होते. स्वामींच्या नावाने एक लिटर दूध गाईला द्या, त्यामुळे पुण्य लाभेल. स्वामींची मूर्ती रोज पुसून फूल अर्पण करा, धूप अर्पण करा, त्यामुळे मानसिक शांती तुम्हाला भेटेल. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एकदा तरी उपवास करावा, त्यामुळे मन एकाग्र होतं. प्रत्येक दिवशी स्वामींचं नाममाला वाचा, त्यामुळे मनोकामना इच्छा पूर्ण होतात. स्वामींच्या मंदिरात पाणी आणि फूल अर्पण करा, कृपा प्राप्त होते. स्वामींचं चित्र स्वयंपाकघरात ठेवा, त्यामुळे अन्न शुद्ध राहतं. गुरुवारी गरजू व्यक्तींना पुस्तक वा पेन दान करा, शिक्षणातील अडथळे दूर होतील. स्वामींच्या मूर्तीजवळ कडुलिंबाची पाने ठेवा, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात दररोज स्वामींचा गंध व धूप लावा, त्यामुळे वास्तुदोष दूर होतो. स्वामींच्या प्रतिमेसमोर रोज एक लिंबू ठेवा आणि पुढच्या दिवशी ते लिंबू जरूर बदला, त्यामुळे दृष्टदोष नाहीसा होतो. प्रत्येक पायरीवर स्वामी समर्थ जप करत चढा, त्यामुळे मनोबल वाढतं. स्वामींच्या मूर्तीला दर सोमवार गंगाजल शिंपडा, त्यामुळे पवित्रता आणि शांती येते. पती पत्नीमध्ये जर वाद मतभेद असतील तर रोज एकत्र बसून अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपा, त्यामुळे प्रेम वाढतं आणि एकमेकांत संवाद सुधारतो. दर मंगळवारी स्वामींच्या नावाने एक रोटी कुत्र्याला द्या, त्यामुळे संकट दूर जातील. स्वामी समर्थांच्या मंदिरात पिवळा वस्त्र दान करा, त्यामुळे धनप्राप्ती होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जर तुमचे काही स्वामी समर्थांचे अनुभव असतील तर ते नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.